शरण आदरणीय भाऊ, मी भाऊंना आणि सर्व अतिथींना विनंती करतो की आता आपण माता सरस्वती यांच्या प्रतिमेचं पूजन करून नंतरच मंचावर आपण आगमन करावं.
गुरुवार सव्वीस डिसेंबर बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजेश्वर देशमुख यांचा वाढदिवस. बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेच्या
माता सरस्वती विद्येचे आराध्य दैवत, सत्कार मूर्ती तथा प्रमुख अतिथी
वतीने आज महाविद्यालयाच्या भव्य आवारात त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
सरस्वतीचं पूजन करत आहेत.
यावेळी
विक्रमराव बापू बापूसाहेब देशमुख कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय नेवाळा, उज्ज्वल बापू देशमुख कला वाणिज्य महाविद्यालय नेवाळा.
अनेक मान्यवरांसह परिसरातील आणि राजेश्वर देशमुख यांच्यावर प्रेम करणारे अनेक मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय संस्कृती भारतीय संस्कृती प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात ही दीपप्रज्वलनाने होते.
यावेळेस सरस्वती पूजन करण्यात आलं,
म्हणून मला मला असं वाटते, अतिथीच्या आगमनाने अतिथीच्या आगमनाने हिरवरले हे सेवा सदन, अतिथीच्या आगमनाने हिरवरले हे सेवा सदन.
दीपप्रज्वलन करण्यात आलं आणि त्यानंतर
अतिथींना विनंती करून दीप प्रज्वलन प्रसन्न करावे वातावरण, प्रसन्न करावे वातावरण.
उपस्थित अनेक मान्यवरांच्या वतीने राजेश्वर देशमुख
अतिशय सुंदर सर.
यांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला श्याम डाबरे, पांडव सर,
एक छोटीशी ज्योत एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते.
गजानन ढगे, भाऊराव भोजने, प्रसेनजित पाटील,
एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते. छोटा का होईना पण अंधार दूर करते, अंधार दूर करते.
रंगराव देशमुख यांच्यासह परिसरातील गणमान्य मंडळी उपस्थित होती.
येथे दीपपूजन सुरू आहे. आज सन्माननीय बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदर सांस्कृतिक कार्यक्रम व बक्षीस वितरण सोहळा येथे संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते.
संजय बोरसे, दत्ताभाऊ पाटील या सर्वांना विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन इथं स्थानापन्न व्हावं. या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व गावकरी मंडळी, आपले सुद्धा मी शब्द सुमनाने इथं स्वागत करतो. आज ज्यांचा वाढदिवस,
देशमुख विद्यालयाची संस्कृती आहे, बापूसाहेब देशमुख विद्यालयाची संस्कृती आहे.
धार्मिक कॉलेजचे प्राचार्य
बोरसरे साहेबांना विनंती.
त्यांनी सुद्धा मंचावर यावं असं मी त्यांना विनंती करतो. गावचे उपसरपंच निखिल जाधव, आमचे भाऊ देशमुख इतके अनर्थ एका अविद्येने केले, त्यामुळे शिक्षण हे भाऊंचे सुपुत्र आदरणीय एस सर यांचं सुद्धा स्वागत इथं व्हावं करत आहे. भारतीताई देशमुख भाऊंचं स्वागत करत आहे. मी दगे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी अरुंधतीताई यांचं स्वागत करावं. सोळंकी मॅडमना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
अरुंधतीताईंचे स्वागत सोळंकी मॅडम करतील. भारतीताई भारतीताईंचं स्वागत सुद्धा सोळंकी मॅडम करतील. तसेच गोविंदराव देशमुख साहेब यांनी सुद्धा मंचावर यावं. आदरणीय.
बक्षीस वितरण व कौतुक सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहाने पार पडत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय राजूभाऊ देशमुख, व्यासपीठावर उपस्थित सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांसोबतच सन्माननीय अतिथी म्हणून श्री शांभव डाबरे, आमचे मार्गदर्शक श्री पांडव सर, ठोंबे साहेब, कड साहेब, प्रल्हाद भाऊ दादा, ज्येष्ठ पत्रकार, आमच्या नेहमी विनंतीला मान देऊन ते आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. नारायण भाऊ ढगे, शिवकुमार भाऊ गिरी, सुधीर भाऊ देशमुख, आधारवडाचे नाव आहे राजूभाऊ देशमुख. आदरणीय राजूभाऊ यांनी एकोणीसशे त्र्याण्णव साली निवाना या छोट्या गावी शिक्षण क्षेत्राची शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांची गैरसोय बघून शैक्षणिक सुविधा उपलब्ध.
व्यासपीठावर उपस्थित काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पांडव सर, डाबरे साहेब, गवई साहेब, इतरही व्यासपीठावर मला नाव माहिती नाही, परंतु इतरही मान्यवर जे व्यासपीठावर उपस्थित आहेत, ज्येष्ठ पत्रकार दातार भाऊ, बापूसाहेब देशमुख विद्यालय या परिसरातला या परिसरातल्या विद्यार्थ्यांची शिक्षणाची गैरसोय होऊ नये, यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं. इथं पहिल्यांदा संस्था नव्हत्या, शिक्षणाची व्यवस्था नव्हती, परंतु त्यांनी हे हेरून सर्वांना चांगलं उत्तम प्रकारचं शिक्षण मिळावं म्हणून त्यांनी ही शैक्षणिक संस्था उभी केली. मानवाच्या विकासात जे काही मुद्दे विकासाचे मुद्दे आहेत त्यात त्याचं अन्न, वस्त्र, निवारा, घर हे तर आहेतच, परंतु साक्षर होणे, शिक्षण मिळणे हे सुद्धा एक गरज आहे. हा सुद्धा एक विकासाचा मुद्दा आहे. आणि तो नेमका हेरून या निवाऱ्यातील देशमुख कुटुंबियांनी, भाऊंनी हे छोटंसं रोप लावलं. बघता बघता आज कितीतरी वर्षामध्ये आपण पाहिलेलं आहे, मोठं विशाल रूप धारण करत आहे.
Respected teachers, parents and my dear friends. First of all, I would like to wish a very happy, healthy and prosperous birthday to respected Sir. Today, I stand before you all to pay tribute to the pioneer of educational institutions of our region, our director, Mister Rajeshwar Rao Deshmukh sir. His visionaries have played a pivotal role in shaping the educational landscape of our area. His tireless efforts, unwavering dedi- dedication, and innovative spirit have enabled generations of students to access quality education. From early days of area's history, he have worked selflessly to establish institutions that have become beacons of excellence today and are looking forward for betterment. He have overcome countless challenges from limited resources to social, societal resistance to create learning environments that foster intellectual curiosity, creativity, and critical thinking. I am glad to say that with the, his support and guidance of respected director sir and cooperation of the staff, all the three schools of our institute have secured first, second and third rank in the district level competition named Maji Shala Sundar Shala. Securing all the three ranks is quite a proud moment for all of us. Respected Director Sir, along with some of his companions, have demonstrated that education is the key to unlock to create a brighter, more compassionate and more just world. As he has always been saying that our institution is built on foundation of teamwork, dedication and excellence, let us reassure him by promising ourselves about giving our best to this institute, working selflessly, being punctual, honest, and making the dream of educational de- uh, development our dream. I guess this would be the best gift we can offer him on his birthday. Lastly, I would like to thank all the people who are related to this institute, all the teaching, non-teaching staff and students for cooperating us. This all wouldn't happen without you all. Thank you so much.
दहा ते पंधरा वर्षापासून राजकीय ते यामध्ये सक्रिय असलेले.
राजेश्वरराव देशमुख यांच्या बाबतीत म्हणायचं झाल्यास आपल्या परिसरात राजकीय नेतृत्व निर्माण करण्याचं कार्य अत्यंत कमी वयात राजेश्वरराव देशमुख फार मोठ्या मनापासून करत आहेत, याचा मला अभिमान आहे.
प्रवेशित आहेत.
त्यानंतर विविध शालेय स्पर्धांमध्ये भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस आणि प्रमाणपत्राचं वितरण यावेळेस मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
ही शिक्षण संस्था उत्तरोत्तर अजून मोठी हो, यातून येणारे विद्यार्थी या देशाचं भवितव्य सर्व क्षेत्रामध्ये, डॉक्टर, इंजिनियर हा विषय सोडून द्या आता.
मोठी संस्था उभारणं.
भोजन आयोजित करणं हे महत्वाचं आहे. आपण सर्वांना बक्षिसाचे प्रमाणपत्र वाटप केले, सर्वांना बिल आपले सील दिले आणि इतक्या त्यांच्या अगतिकतेची वाट पाहणं मला तरी योग्य वाटत नाही. भोजनाचा महत्वाचा कार्यक्रम आहे बापूसाहेब. शिवाय बुवा, आपण जेवण करण्यासाठी आलेलो इथं फक्त, आणि तुम्ही उपाशी आलेले असताना हे शंभर टक्के आम्हाला माहित आहे. म्हणून सर्वांची सर्वांना सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो, तुमचे पालक मोठ्या हिरिरीने या ठिकाणी आलेले आहेत. जिलेबी सकाळपासून तयार आहे, पण त्याने खायची खाण्यासाठी खाणाऱ्याची वाट पाहत आहे, लक्षात घ्या. आणि पांडव सरांनी सांगलेलं आहे की बाप्पू नाही, श्यामभाऊन सांगलं बाप्पूचं वय चौतीस आहे. श्यामभाऊ, माझं वय चौतीस नाही, चारच आहे, चार वर्ष.
Cameraman Suresh Pralhad Datar, Sakshidar news, Nivana, Sangrampur.